ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता भर रात्री सायली आणि तन्वीचे गाठोडे बघण्यासाठी आश्रमात आलेल्या अर्जुन समोर तन्वी नावाचे भयानक सत्य थैमान घालून समोर आलेले असते. आणि जेव्हा अर्जुन तन्वीला आश्रमात बघतो आणि तिच्या हातातील ते लाल गाठोडे बघतो तेव्हा आता अर्जुनला भयानक धक्का बसलेला असतो आणि तन्वीला रंगेहात पकडून तन्वीच्या गाठोड्यातील वस्तू अर्जुन हा लगेचच तन्वीला रंगेहात पकडून तन्वीकडून घेतो. त्यावेळेस आता तन्वीच्या गाठोड्यातील भयानक वस्तूंचे सत्य अर्जुन समोर येऊन प्रिया ही तन्वी नसल्याच्या भयानक सत्याचा तीनच गोष्टीवरून अर्जुनला उलगडा होतो. आणि आता अर्जुन ते गाठोडे आणि ते सत्य पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जाऊन रविराजांना कसे दाखवतो आणि खोट्या तन्वीचा कसा पर्दाफाश करतो हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता अर्जुन आणि सायली पोलीस स्टेशनमध्ये येऊन मधुभाऊंची भेट घेतात. त्याच वेळेस आता अर्जुन आणि चैतन्यनी पोलिसांनी आश्रमातील जमा केलेल्या सर्वांच्या वस्तू ह्या बघावयास असल्याचे सांगितलेले असते आणि त्यामुळे पोलिसांनी आता आश्रमातील सर्व लोकांचे गाठोड्यातील त्या वस्तू अर्जुन आणि चैतन्यसमोर ठेवलेल्या असतात. त्याच वेळेस आता ते गाठोडे बघून त्यामध्ये फक्त सायली आणि तन्वीचे गाठोडे नसल्याचे अर्जुन आणि चैतन्यसमोर आलेले असते. तेव्हा आता अर्जुन विचार करतो की नेमके सायली आणि तन्वीचे गाठोडे कुठे गेले असेल. तर आता मधुभाऊकडे येताच अर्जुनला समजलेले असते की आश्रमात आलेल्या प्रत्येक व्यक्तींचे मधुभाऊंनी सगळ्या वस्तूंचे एक सेपरेट गाठोडे तयार करून ठेवलेले असते आणि त्या गाठोड्यामधील सगळ्या लहानपणीच्या वस्तू त्या आश्रमातील व्यक्तींच्या असल्याचे मधुभाऊ हे अर्जुनला सांगतात. तसेच त्यांनी आता सायली आणि तन्वीचे सुद्धा गाठोडे बनवले होते आणि ते आश्रमातच होते हे सांगितलेले असते. ते ऐकून आता बाजूला येऊन अर्जुन विचार करतो की म्हणजे सायली आणि प्रियाचे गाठोडे देखील आश्रमातच असेल. तेव्हा आता आपल्याला काहीही करून आश्रमातून ते गाठोडे हस्तगत करायला पाहिजे आणि ते गाठोडे बघून आपल्याला सायलीच्या आईवडिलांचा सुद्धा उलगडा होईल आणि कदाचित दुसरेही सत्य समजेल. इकडे आता तन्वी म्हणजे प्रिया तिच्या बेडरूममध्ये असताना तिने आता सायलीचे गाठोडे बाहेर काढलेले असते. त्याच वेळेस नागराज तिथे येतो आणि ते गाठोडे बघताच तो तन्वीला म्हणतो की अगं, या गाठोड्यातील वस्तू जर दुसऱ्या चुकीच्या व्यक्तीच्या हाती लागल्या तर मग तू तन्वी नसल्याचे हे लगेचच सिद्ध होईल. तेव्हा हे गाठोडे लपून ठेव आणि तुझे गाठोडे कुठे आहे प्रिया? अगं, पोलीस स्टेशनमध्ये सर्वांचे गाठोडे आता अर्जुन आणि चैतन्यने बघितलेत, त्यामध्ये तुझे आणि सायलीचेच गाठोडे नाहीये. तेव्हा काहीही करून आता तो अर्जुन आश्रमात तुमचे गाठोडे बघण्यासाठी जाईल, तेव्हा तुझे गाठोडे कुठे आहे प्रिया? तर आता प्रिया म्हणते की मला काय तुम्ही बुद्धू समजलेत की काय?
सायलीचे गाठोडे आणि माझे गाठोडे सुद्धा मी दुसरीकडे लपून ठेवले. तर आता नागराज निघून जातो. पण आता तन्वी विचार करते की अर्जुन जर आश्रमात गाठोडे शोधण्यासाठी गेला आणि आपले आपण लपून ठेवलेले गाठोडे जर तिथे अर्जुनला दिसले तर मग आता काही आपली बरीगत राहणार नाही, असा आता तन्वीने विचार करून तन्वीची घाबरगुंडी उडालेली असते. तर आता तन्वी विचार करते की आज तर संध्याकाळ झालेली आहे, तेव्हा नक्कीच उद्या अर्जुन हा ते गाठोडे बघण्यासाठी आश्रमात जाईल, तेव्हा आपल्या हातात फक्त आजची रात्र आहे आणि आता आपण रात्री आश्रमात जाऊन आपले ते लपून ठेवलेले गाठोडे घेऊन यायचे, असा आता तन्वीने विचार करून ठरवलेले असते. इकडे आता बेडरूममध्ये आलेल्या सायलीने अर्जुनला म्हटलेले असते की बरं ते जाऊ द्या, तुम्ही मधुभाऊंविषयी पुढे काय करायचे ठरवले? तेव्हा अर्जुन सांगतो की मिस सायली, आज रात्री आपल्याला आश्रमात जायचंय. सायली म्हणते कशासाठी? तर अर्जुन म्हणतो की तुमच्या जुन्या वस्तूंचे मधुभाऊंनी प्रत्येकाचे गाठोडे करून ठेवलेले होते आणि ते पोलिसांनी हस्तगतसुद्धा केले होते, पण त्यामध्ये फक्त तुझे आणि प्रियाचे गाठोडे गायब आहे. तेव्हा आता काहीही करून ते गाठोडे आश्रमातच असेल तर आपल्याला ते गाठोडे बघण्यासाठी जायचंय आणि आपल्या हातात फक्त आजची रात्र आहे, तेव्हा आता आज रात्री आपल्याला जायचंय. तर आता अर्जुन आणि सायली दोघेही ते गाठोडे शोधण्यासाठी आश्रमात निघालेले असतात. तर इकडे तन्वीसुद्धा आता ते गाठोडे आणण्यासाठी आश्रमात निघालेली असते. इकडे आता अर्जुन आणि सायली त्यांच्या गाडीतून आश्रमात येतात आणि त्या आश्रमात आता सायलीला आश्रमाचा सगळा कानोकोपरा माहीत असतो. तेव्हा सायलीसुद्धा आता तिथे काही वस्तू भेटतात की नाही हे बघत असते. तर अर्जुनही सगळे कडे आता त्या जुन्या वस्तूंचा शोध घेत असतो. त्याच वेळेस आता तन्वी ही तिच्या कारमधून आता आश्रमात आलेली असते. इकडे आता चोर पावलीने कार लावून तन्वी ही आश्रमाच्या आतमध्ये येते आणि आता तिने लपून ठेवलेल्या गाठोड्याकडे तन्वी जाऊ लागते. पण त्याच वेळेस तन्वी जात असताना कसला तरी आवाज येतो आणि तो आवाज जुन्या वस्तूंचा शोध घेत असलेल्या अर्जुनला ऐकू येतो आणि पटकन अर्जुन आणि सायली दरवाजा पाठीमागे कोपऱ्यात लपतात. तर आता तन्वी ही चोर पावलाने तिने ज्या ठिकाणी तिचे गाठोडे लपून ठेवले होते त्या कपाटाच्या पाठीमागच्या कोपऱ्यात येते. तर आता तन्वी इकडे तिकडे बघते तर तिथे कोणीच नसल्याचे तन्वीला समजते. तेव्हा चोर पावलानी तन्वी ही त्या गाठोड्याजवळ जाते आणि ते कपाट आपल्या हाताने बाजूला सरकून अडगळीला ठेवलेले ते गाठोडे तन्वी हळूचच बाहेर काढते आणि ते गाठोडे बघताच आता तन्वीला मोठा आनंद झालेला असतो आणि लगेचच तन्वी ते गाठोडे घेऊन तेथून जात असताना अर्जुन हा तन्वीसमोर अचानक उभा राहिलेला असतो.
तेव्हा लगेचच अर्जुनला बघून तन्वीच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि अर्जुन म्हणतो की तन्वी, कुठे चाललात हे गाठोडे घेऊन? मी तुम्हाला रंगेहात पकडलेले आहे. तुम्ही कुणाच्या परवानगीने आश्रमात आला होतात आणि हे गाठोडे तुम्हाला नेण्याचा अधिकार कुणी नेला? प्रत्येकाचे गाठोडे पोलिसांनी हस्तगत केले आहे. तेव्हा तुम्ही आज इथे चोरी करायला आलात आणि चोरी गाठोड्याची चोरी करून तुम्ही ते गाठोडे घेऊन चाललात, तेव्हा तुम्ही ते गाठोडे माझ्याकडे जा द्या, नाहीतर पोलिसांना सांगून मी तुम्हाला जेलमध्ये टाकेल. ते ऐकून आता तन्वीची भीतीने गाळण उडालेली असते आणि लगेचच तन्वीला नाविलाजाने ते गाठोडे अर्जुनला द्यावे लागते. तन्वी म्हणते की अर्जुन, मी तुला हे गाठोडे देते, पण प्लीज हे कुणाला सांगू नकोस, मी चोरी करायला आले होते म्हणून, मी फक्त माझ्या वस्तू न्यायला आले होते. तर अर्जुन म्हणतो की तुला कसे माहिती? पोलिसांनी जर तर सर्वांचे गाठोडे आश्रमातून घेऊन गेले होते, मग तुझे गाठोडे कसे इथे राहिले आणि तुला ते कसे माहीत? तेव्हा आता तन्वीची बोबडी वळालेली असते आणि लगेच अर्जुन ते गाठोडे आपल्याकडे घेत तन्वीला म्हणतो की ही आता पोलिसांची अमानत आहे आणि त्यांच्या परवानगीशिवाय कोणीच ते गाठोडे उघडू शकत नाही, तेव्हा मी हे गाठोडे आता पोलिसांकडे देतो. आणि लगेच अर्जुन पोलिसांना फोन करून आश्रमात बोलावतो आणि ते तन्वीचे गाठोडे पोलिसांना देऊन लगेचच आता अर्जुनने मोठे काम केलेले असते. तर आता तन्वीला काय करावे नि काय नाही ते सुचत नसते. त्यानंतर आता अर्जुन हा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आता तन्वीचे ते गाठोडे बघतो आणि त्यामध्ये आता अर्जुनला तन्वीचे लहानपणीचे बड्डे सर्टिफिकेट, तन्वीचा फोटो आणि तन्वीच्या अजून काही वस्तू दिसतात. तर तन्वीचा फोटो बघून आता अर्जुनला लगेचच भयानक सत्याचा उलगडा झालेला असतो. तन्वीचे बर्थ सर्टिफिकेट बघून तन्वीच्या जन्माची तारीखही वेगळी असते आणि आता ते सर्व बघून तन्वी ही म्हणजे प्रिया ही तन्वी नसल्याचे अर्जुन समोर आलेले असते. तर आता भयानक सत्याचा उलगडा होऊन ताबडतोब आता अर्जुन रविराजांना फोन करून पोलीस स्टेशनमध्ये बोलावतो आणि आता अर्जुनला तन्वीच्या त्या सर्व गोष्टी रविराजांना दाखवायच्या असतात. रविराज प्रियाला जे तन्वी समजत होते त्या गोष्टी आता मॅच होतात की नाही, बर्थ सर्टिफिकेट, जन्माची तारीख, लहानपणीचा फोटो आता अर्जुन हा रविराजांना दाखवून प्रियाचा खोट्या तन्वीचा पर्दाफाश करून आता अर्जुन प्रियाचे सत्य रविराजांसमोर कसे आणतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.